बातमी आहे जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथून. वारुवाडी व नारायणगाव परिसरातील समस्त साई भक्तांच्या वतीने रामनवमी उत्सवानिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री साईबाबा पालखी सोहळ्याचे उत्साहात आयोजन करण्यात आले. सोमवार दिनांक 4 रोजी सायंकाळी नारायणगावात भीमाजी पाटील साई पालखीची गावातून भव्य शोभायात्रेसह ग्राम प्रदक्षिणा घालण्यात आली. या प्रसंगी साईबाबा व त्यांचे समकालीन सहकारी यांचा साक्षात ज्वलंत देखावा शोभायात्रेमध्ये सहभागी झाला होता. तसेच आळंदी येथील बालकीर्तनकार व बालवारकऱ्यांनी टाळ, मृदुंग, पखवाज, वीणा यांच्यासह आकर्षक भजन व नृत्य केले. यावेळी शेकडो आबालवृद्ध महिलांनी या शोभायात्रेमध्ये प्रत्यक्ष सहभाग घेतला. अनेक महिला भगिनींनी ठिकठिकाणी साईबाबा पालखीचे दर्शन घेऊन औक्षण केले. फटाक्यांची आतषबाजी तसेच थेट भजनी मंडळाच्या भक्तिगीतांचा सोहळा तसेच डीजेच्या तालावर श्री साईबाबांची भक्तिगीते सादर करून संपूर्ण वातावरण जणू शिर्डीमय झाले होते. पालखी सोहळ्याचे हे 22वे वर्ष असून सर्व साई भक्तांच्या वतीने साईनामाचा गजर व आरती करण्यात आली. सोमवारी रात्री सर्व साई भक्तांच्यासाठी माताडे कुटुंबियाच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले होते. आज मंगळवारी सकाळी नारायणगावातून शिर्डीकडे या पालखीचे प्रस्थान झाले. दरम्यान या पालखी सोहळ्याचा गेली 22 वर्षाचा प्रवास काही साई भक्तांनी सांगितला आहे. याविषयी पाहूयात एक भक्तिमय बातमी.
काय सांगाल, अतिशय उत्साहाच्या वातावरणात ही पालखी निघालेली आहे, काय सांगाल याबद्दल?
ओम साई सेवा मंडळ नारायणगाव वारवाडी.
मोठे.
हे मंडळाचे हे 21वं वर्ष. गेल्या 2 वर्षाच्या काळामध्ये कोरोनाच्या भीतीमुळे 2 वर्षे तीर्थक्षेत्र बंद असल्या कारणाने आम्हाला वारी करता आली नाही. त्यामुळे सर्व साई भक्त नाराज होते आणि हा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसतो तुम्हाला. हा 2 वर्ष बंद असल्याचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. आणि त्या निमित्ताने सगळे साई भक्त उत्कृष्ट पद्धतीने आता साई पालखी सोहळा साजरा करण्यासाठी या ठिकाणी हजर आहेत.
ही आपल्या नारायणगाव म्हणजे जुन्नर शिवनेरी छत्रपतींच्या मावळ्यांची ही एक शाही पालखी सोहळा आहे. हा बरेच वर्ष, 22वं वर्ष या शाही पालखी सोहळ्याचं. याची देही याची डोळा आपल्या सर्वांना पाहायला मिळतंय. ही साईंची कृपा आहे. ओम साईराम, ओम साईराम.
ब्युरो रिपोर्ट, आपलाआवाज, नारायणगाव.